नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण 18 ऑक्टोबर शनिवार धनत्रयोदशी दिवशी धन्याचा कशा पद्धतीने उपयोग करायचा आहे त्या पद्धतीची मी तुम्हाला माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर चला पाहूया. चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. नमस्कार मंडळी, 18 ऑक्टोबर शनिवारी धनत्रयोदशीच्या दिवशी करा एक मोठा धनाचा हा उपाय, होईल प्रत्येकाचे मनोकामना पूर्ण. माता लक्ष्मी संपूर्ण वर्ष धनाचा वर्षाव करतील. इतकं धन येईल की सांभाळता येणार नाही भक्तांनो. धनत्रयोदशी हा दिवस खूप खास आहे, कारण जेव्हा धनत्रयोदशी येते तेव्हा तुम्ही फक्त आणि फक्त एक मोठा धन्याचा हा उपाय केला पाहिजे. हा उपाय इतका खास आहे की जर तुम्ही योग्य मुहूर्त व योग्य क्रिया निसार केला तर, धन्याचा उपयोग केला तर तो प्राचीन काळाचा हा महा उपाय आहे असं समजला जातो. लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील कितीही मोठे दुःख असो त्यात तुम्हाला मुक्ती मिळते. तुमची कोणतीही मनोकामना असू दे, समजा तुम्ही नोकरीसाठी तयारी करत आहात तर तुमची नोकरी लागेल, तुमचा बंद पडलेला व्यवसायसुद्धा सुरू होईल. मित्रांनो, भक्तांना जणू तुम्ही अनेक दिवसापासून आजारी होता, त्या आजारापासून तुम्हाला 100% मुक्ती मिळेल. तुमच्या जीवनात धन येण्याचे सर्व मार्ग खुले होतील आणि मग तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येचे समोर जावे लागणार नाही, समस्याच्या पुढे. त्यामुळे या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करा. तुम्ही संपूर्ण वर्षभर हा उपाय केला नसला म्हणून तुम्ही एकदा का हा मोठा धन्याचा उपाय जरूर करून बघा, जेणेकरून ती संधी तुमच्या हातातून निसटू नये आणि तुम्हाला या उपायाचा लाभ मिळावा. त्यासाठी हा जो उपाय आहे तो आज आम्ही खूप चांगल्या प्रकारे समजावून सांगणार आहे भक्तांनो. ठीक आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा भक्तांनो, आणि कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांग भलं, महालक्ष्मीच्या नावानं चांग भलं असे नक्की लिहा. ठीक आहे, तर हा धनत्रयोदशीचा दिवस इतका खास असतो की कधीकधी मोठी पूजापाठ आणि अनुष्ठान पूजेने न झालेली मनोकामना असते, लक्षात ठेवा. धनत्रयोदशीच्या दिवशी एक छोटासा उपाय केल्याने पूर्ण होते. अनेक लोकांचे हा उपाय करा आणि त्यांना या उपायांचा लाभ मिळाला आहे, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे भक्तांनो. जर तुम्ही हा उपाय करायला विचार करत असाल तर हा उपाय आधी चांगला समजून घ्या, ऐका आणि त्यानंतर करा. हा उपाय केल्यानंतर जरी तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचे दुःख किंवा समस्या असली आणि तुम्हाला त्याचे कारण माहीत नाही की ही समस्या कोणत्या कारणाने ज्ञात असू शकते, जसे की पितृदोष किंवा एखादी मंगलदोष. त्यामुळे या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करावा. हा एक असा उपाय आहे जो विशेष दिवशी केला जातो भक्तांनो. तर त्या विशेष दिवशी त्याचे फळ मिळतेच, परंतु आपण त्या दिवशी हा एक मोठा धान्याचा उपाय केला तर त्यापेक्षा मोठा फळ मिळत नाही आणि फळ लवकरच मिळतं, लक्षात ठेवा उपाय केल्यानंतर. कारण तुम्ही हा उपाय एका अतिशय मोठ्या आणि विशेष दिवशी करत आहात. त्यापूर्वी हे जाणून घेणे आवश्यक आहे की अखेर हा उपाय कधी करायचा, कोणी करायचा आणि कसा करायचा आहे. ठीक आहे. हा एक मोठा धन्याचा उपाय नक्की करायला हवा, कारण या दिवशी शत्रू आणि कोणत्याही दोष किंवा आजारापासून आपण मुक्तता मिळवण्यासाठी एक मोठा धन्याचा खूप मोठे आणि विशेष महत्त्व असते धन्याचा. ठीक आहे. आणि भक्तांनो, जेव्हा दिवस धनत्रयोदशीचा येतो तेव्हा तर सोन्याहून पिवळा असतो आणि हा एक खूप मोठा उपाय बनतो. पहा, घरातील ज्या मोठ्या माता बहिणी असतात त्यांपैकी कोणत्याही एका स्त्रीने हा उपाय करू शकते, लक्षात ठेवा. किंवा तुम्ही इच्छित असाल तर घरातील सर्व सदस्यकडून हा उपाय जरी केला तरी चालतो. जर एखाद्या व्यक्तीची स्वतःची काही मनोकामना असेल, स्वतःचे काही दुःख किंवा समस्या असतील जे स्वतःसाठीच करू इच्छिते असतील तर ते स्वतःसाठी सुद्धा हे करू शकतात भक्तांनो. बाकी जर घरात कोणी असेल जो आपल्या संपूर्ण घर परिवार सुख आणि शांतीसाठी हा उपाय करू इच्छित असेल तर तोही करू शकता. मग तो पुरुष असो किंवा महिला, काही अडचण नाही. आता भक्तांनो, एक मोठा धन्याचा उपाय कुठे करायचा आहे बघा. हा उपाय मंदिरात करायचा भक्तांनो, घरात करू नका. हा उपाय धनत्रयोदशीच्या दिवशी सोने चांदी नाणे फक्त एक वस्तू आपल्या घरी आणा आणि ते आणताना देवी माता लक्ष्मी तुमच्यासोबत येतील एवढं लक्षात ठेवलं पाहिजे. ही वस्तू जर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी आली तर त्याचा थेट अर्थ असा होईल की तुम्ही धनचा देवी माता लक्ष्मीजींना तुमच्यासोबत आणत आहात. यावेळी धनत्रयोदशी व एक खूप शुभ आणि दुर्मिळ संयोग बनत आहे. हे अशा परिस्थितीत जर तुम्ही ही वस्तू धनत्रयोदशीच दिवशी तुमच्या घरात विकत आली तर तुम्ही धनाचीच देवी माता लक्ष्मीला खूप चांगल्या प्रकारे सांगणारे खास असणार आहे, लक्षात ठेवा. जर तुम्ही सोने चांदी विकत घेऊ शकत नसाल तर भक्तांनो, कोणत्या वस्तू तुम्हाला धनत्रयोदशीच विकत आणाव्यात लागतील. या वस्तू जर तुम्ही तुमच्या घरात आणाल तर तुम्ही धनाची देवी माता लक्ष्मी तर प्रसन्न करतच असतात, श्री हरी विष्णू देखील प्रसन्न होतात. चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं. त्याचबरोबर कोणकोणत्या वस्तू धनत्रयोदशीच्या दिवशी विकत आणू नयेत. धनत्रयोदशी दिवशी तुम्हाला हे उपाय अजिबात सोडायचा नाही. हे उपाय करून पहा, तुमचे संपूर्ण जीवन बदलून जाईल. जर तुमच्या घरात धनाची कमतरता असेल भक्तांनो, तर ती कमतरता खूप लवकर दूर होईल आणि कधीही तुमच्या जीवनात धनाची कमतरता भासणार नाही भक्तांनो. जर तुम्हाला वाटत असेल की धनाची देवी माता लक्ष्मी तुमच्यावर नेहमी प्रसन्न होत असते, तुमच्या घरात श्री हरी विष्णूसह माता लक्ष्मीचे वास्तव्य असावे असे वाटत असेल तुम्हाला आणि त्या नेहमी तुमच्या घरात वास्तव्यास असाव्यात, तर तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी मातीची भांडी नक्की विकत आणावे लागतील. मातीची जी भांडी असतात, कोणतेही मातीचे भांडे आणा, पण धनत्रयोदशीच एक भांडे तरी मातीचे विकत आणले पाहिजे भक्तांनो. जर तुम्ही मातीची भांडी धनत्रयोदशीच दिवशी तुम्हाला घरात आणता तर तुम्ही कधीही तुमच्या जीवनात धनाची कमतरता येणार नाही. नेहमी तुमच्यावर धनाची देवी माता लक्ष्मीची श्रीहरी विष्णूसह कृपा बरसत राहील. केवळ एक मातीचे भांडे जर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी विकत आणले तर ते खूप लाभकारी असते, कारण मातीची जी भांडी असतात ती माता लक्ष्मीजींना खूप प्रिय असतात भक्तांनो. हाच तो दिवस आहे. या दिवशी धनत्रयोदशीला तुम्हाला मातीचे कोणतेही भांडे नक्की विकत घ्यायचे आहे भक्तांनो. तुम्हाला सांगतो की लोक या दिवशी सोने चांदीची भांडीही विकत घेतात, पण खूप लोक असेही असतात की जे लोक सोने चांदीची भांडी विकत घेऊ शकत नाहीत. अशा परिस्थितीत तुम्हाला मातीची भांडी विकत घ्यायला हवी, कारण मातीच्या भक्तांनो भांड्यात माता लक्ष्मीचा अधिक प्रसन्न असतात. तर हा झाला पाहिजे, हा एक पहिला उपाय होता. बोला, या दुसरा उपायबद्दल कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला धनत्रयोदशी दिवशीच नक्की विकत घ्यायची आहे. जर तुमच्या जीवनात भक्तांनो खूप गरिबी असेल, तुम्ही धनाबाबतीत नेहमी त्रस्त असाल, तुमच्या जीवनात एक एक करून धन येण्याचे सर्व मार्ग बंद होत असतील, धन येत आहे पण ते टिकतच नाही, एक प्रकारे तुमचे धन तुमच्या घरात तुमच्या तिजोरीतून बाहेर निघून जात आहे. तुम्ही या गोष्टीबाबत खूप त्रस्त आहात की तुमचे धन आणि पैसा वाढत नाही, खूप प्रयत्न केले, खूप उपाय केले तरीही तुम्हाला यश येत नाही. तर तुम्हाला धनत्रयोदशीच दिवशी झाडू विकत घेऊन आणायलाच हवा. तुमच्या घरात एक झाडू विकत आणायला पाहिजे. धनत्रयोदशीच्या दिवशी भक्तांनो, धनत्रयोदशी दिवशीचा दिवस असतो तो तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की तो धन्वंतरी देवतेचा दिवस असतो. हा दिवस धनाचे देव कुबेर आणि धनाची देवी लक्ष्मी यांचा असतो आणि झाडू जो असतो तो लक्ष्मी देवीचे स्वरूप असतो.
अशा स्थितीत जर तुम्ही झाडू विकत घेऊन आता धनत्रयोदशीच्या दिवशी तुमच्या घरात आणला तर त्याचा सरळ अर्थ असा होतो की भक्तांनो, तुम्ही तुमच्या घरात गरिबी आणि दारिद्र्यता दूर करत आहात. ठीक आहे, चांग भलं बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. कारण जो व्यक्ती धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू विकत घेऊन आणतो, घरात आणतो भक्तांनो, त्याच्या घरात गरिबी टिकत नाही. जो व्यक्ती धनत्रयोदशीच्या दिवशीच झाडू विकत घेऊन आणतो, धनाची देवी माता लक्ष्मी त्याच्या घरात कधीच सोडून जात नाही. आणि झाडू विकत घेण्याचे जीवनात कर्ज असेल तर त्याचे कर्ज देखील उतरते, कारण सकारात्मक ऊर्जेचा तुमच्या घरात प्रसार होतो. झाडू विकत घेण्याने आपण धनत्रयोदशीच्या दिवशी जे काही विकत घेतो त्यात 13 पट वाढ होते, हे तुम्हा सर्वांना माहीतच आहे भक्तांनो. आणि हाच तो कारण आहे की धनत्रयोदशीच्या दिवशी चांगल्या चांगल्या वस्तू विकत घेतल्या जातात आणि विसरून हे अशा गोष्टी विकत घेतल्या जात नाही, जणू भविष्यात नुकसान होईल. जेव्हा तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू विकत घेऊन येता तेव्हा तुम्हाला कोणत्याही प्रकारचा झाडू विकत घ्यायचा नाही, हे लक्षात ठेवा. फक्त तुम्हाला फक्त फडाचा झाडू विकत घ्यायचा आहे, प्लॅस्टिकचा झाडू विकत घ्यायचा आहे धनत्रयोदशीच्या दिवशी. कारण तुम्हा सर्वांना माहीत आहे की खूप प्रकारच्या झाडू प्लॅस्टिकचा प्रकारचा बनवलेला असतात. पहा, एक झाडू असतो ज्यामध्ये मागे प्लॅस्टिक असते, पण पुढं ती झाडू प्लॅस्टिकचा नसतो. हे तुम्हाला विकत घेऊ शकतो, लक्षात ठेवा. पण एक झाडू असा असतो भक्तांनो, पण एक झाडू असा असतो की जो संपूर्ण प्लॅस्टिकच असतो, त्याचे केस देखील प्लॅस्टिक असतात, बरोबर आहे ना भक्तांनो? त्याला सिंक असेही म्हणू शकतो आपण. तर अशी झाडू तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी विकत घेऊच नका. तर आता मी मित्रांनो तिसरी वस्तू कोणती आहे जी तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी विकत घ्यावी लागणार आहे. ही वस्तू जर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी विकत घेतली तर तुमच्या घरात धनाची कमतरता तर होणारच नाही, कधीही तुमच्या घरात अन्नाची कमी होणार नाही, कधी कोणत्याही वस्तूची कमी होणार नाही. तर पहा भक्तांनो, तुम्हाला दिवाळीच्या दिवशी निमित्ताने तुम्हाला दिवाळीच्या निमित्ताने धनत्रयोदशीच्याच दिवशी लह्या आणि बत्तासे नक्की विकत आणायला पाहिजेत. छाया बत्तासे जर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी तुमच्या घरात विकत घेऊन येता तर तुमच्या जीवनात कधीही अन्न आणि धनाचं कमी होत नाही भक्तांनो. आणि तुम्हाला हवे असेल की तुमच्या घरात अन्न धनाचं कमी कधीही नसावे, नेहमी अन्न धन तुमच्याकडे वाढत राहावे, तर तुम्हाला लह्या आणि बत्तासे नक्कीच घ्यायला हवेत. कारण धनाची देवी माता लक्ष्मीला लह्या आणि बत्तासे खूप प्रिय असतात. आणि भक्तांनो, जे लह्या बत्तासे तुम्ही घेऊन याल ना धनत्रयोदशीच्या दिवशीच ते नवीन लह्या बत्तासे घेऊन यायला हवे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे आणि ध्यानातसुद्धा ठेवायची आहे भक्तांनो. तर शुभप्रसंगी आणखी कोणती वस्तू तुम्हाला नक्की विकत घेऊन आपल्या घरी आणायची आहे? तर बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी गणेशजीचं मूर्ती तुमच्या घरी आणा. जेव्हा तुम्ही लक्ष्मी गणेशजीची मूर्ती विकत घ्याल तेव्हा हे लक्षात ठेवा की तुम्हाला अशी मूर्ती विकत घ्यायला पाहिजे जे मातीने बनवलेली असेल. ठीक आहे. तर सध्या बाजारात विविध प्रकारच्या मूर्ती येत आहेत, त्यात प्लास्टिकच्या मूर्ती आहेत. तुम्हीही अजिबात चूक करू नका की प्लॅस्टिकची लक्ष्मी गणेशची मूर्ती घ्याल. तुम्ही फक्त मातीची मूर्ती विकत घ्यायला पाहिजे. तसेच धनत्रयोदशीच्या दिवशी जो व्यक्ती लक्ष्मी गणेशजीची मूर्ती घरी आणतो त्याच्या घरी कधीही धनाची कमतरता नसते आणि नेहमी सुख समृद्धीचा वास असतो. श्री गणेश ही अतिशय प्रसन्न होतात भक्तांनो. तर आता ती कोणती वस्तू आहे जी फक्त 10 रुपयाची वस्तू आहे, जे तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशीच नक्की विकत घ्यायचे आहे. पण भक्तांनो पहा, धनत्रयोदशीच्या दिवशीच ही सोने, चांदी, दागिने, भांडी आणि इतर वस्त्र विकत घेतली जातात, जे खूप शुभ मानली जातात. पण ही वस्तू जी आम्ही तुम्हाला सांगणार आहे, पण ही वस्तू जी आम्ही आज सांगणार आहे, तुम्ही 1 रुपयाचा सुद्धा विकत घेऊ शकता. पण यावेळी तुम्ही 10 रुपयाची ही एक वस्तू धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की विकत घ्या. हे विकत घेऊन बघा, पुढील वर्षाच्या आत तुम्हाला दिसेल की तुमच्या जीवनात किती बदल झाला आहे. तुमच्या जीवनात जी धनाची कमी आहे ती दूर होईल आणि जर धनाऊ कमी नसली तरी तुमचे धन इतकं वेगाने वाढत जाईल की तुम्ही कधीही कल्पना केली नसेल. भक्तांनो, पूर्ण श्रद्धेने हा उपाय एकदा जर तुम्ही केला आणि फक्त 10 रुपयाची ही एक वस्तू तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही घरी आणली तर त्याचा सरळ अर्थ असा होतो की तुम्ही धनाची देवी माता लक्ष्मी जिला तुमच्यासोबत घेऊन आला आहात. तसेच धनत्रयोदशीचा दिवस खूप अचूक उपाय दिवस असतो. तसेच धनत्रयोदशीचा दिवस खूप अचूक उपाय दिवस असतो. तर पहा, धनत्रयोदशीच्या दिवशीच तुम्हाला काय वस्तू आणायची आहे. मस्त तुम्हाला आणायचे आहे धने. कोणते धने? तर ते आपण स्वयंपाकघरामध्ये मसाल्यामध्ये अखंड धने वापरतो, तर ते धने आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी आणायचे आहेत. तुम्ही 10 रुपयाचे विकत घ्या, पण धनत्रयोदशी दिवशीच्या दिवशीच तुम्ही धने विकत घेऊन नक्की आणा, कारण धने आणायची देवी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतात धने. तुम्ही धने घेऊन येत आहात धनत्रयोदशीच्या दिवशी तर त्याचा सरळ अर्थ असा होतो की तुम्ही धनाची देवी माता लक्ष्मीला सोबत घेऊन येत आहात. लक्षात ठेवा भक्तांनो. पहा, सोने चांदीचा वस्तू विकत घेणे खूप शुभ असते, पण धने विकत घेणे हेही तितकंच शुभ असते भक्तांनो. तर पहा, तुम्हाला 10 रुपयाचे अखंड धने घ्यायचे आहेत. आता जो धने तुम्ही विकत आणाल तर ते धनत्रयोदशीच्या दिवशी धनाची देवी माता लक्ष्मीचं पूजेमध्ये थोडासा अर्पण करा. पूजेमध्ये अर्पण केल्यानंतर पुढील दिवशी त्या धान्याला कोणत्याही गमत किंवा घरात माती असलेल्या कुंडीमध्ये पेरून द्या. जर इतका उपाय तुम्हाला जर केला तसा तसा तुमच्या घरात तो धन वातीत तसा तसा तुमच्या घरात आनंद आणि समृद्धी येईल. कधीही तुमच्या जीवनात धनाची कमी येणार नाही आणि विसरही येणार नाही. लोखंडाची वस्तू, काचेची वस्तू, धारदार वस्तू किंवा चाकू, धार असलेल्या वस्तू धनत्रयोदशीच्या दिवशी विकत घेऊ नका. त्याचबरोबर काही लोक स्टीलचे भांडेही विकत घेतात, पण तुम्हाला सांगू इच्छितो की स्टीलच्या भांडी धनत्रयोदशीच्या दिवशी विकत घेणे शुभ मानले जात नाही. तर स्टीलची भांडी विसरूनही ह्या दिवशी विकत घेऊ नका. मातीची भांडी नक्की घ्या. मातीची भांडी आणल्याने धनाची देवी लक्ष्मी खूप प्रसन्न होतात. त्यामुळे घरात नेहमी आनंद, सुख, समृद्धी टिकून राहते. कधीही तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारचा कष्ट किंवा दुःख येत नाही आणि तुमच्या जीवनात जी धनाची कमी आहे ती लवकरच धनाची देवी माता लक्ष्मी दूर करेल. पुढील उपायाबद्दल बोलून धनत्रयोदशीला 13 कवडी घरात या जागेवर ठेवून द्या. धनाची देवी धनालक्ष्मी संपूर्ण देवांना घेऊन आपल्या घरामध्ये येत असते, लक्षात ठेवा. ठीक आहे. तसेच 13 कवडी तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी तुमच्या घरात कुठे ठेवायचे आहे हे जणू तुमच्या जीवनात कधीही धनाची कमी होणार नाही आणि सुख समृद्धी तुमच्या घरात नेहमी राहील. जर तुम्ही छोटे छोटे सोपे उपाय धनत्रयोदशीच्या दिवशी कराल तर तुम्ही तुमच्या जीवनातील खूप समस्यांना दूर करू शकता आणि खूप साऱ्या कष्टापासून कायमची मुक्ती मिळवू शकता. आता पहिला उपायाबद्दल बोलू की कोणता आहे तो पहिला उपाय जो तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशीच करायचा आहे. धनवृद्धीसाठी पहा, तुमच्याकडे धन येते पण वाढत नाही. हे जर तुम्ही व्यापार करत असाल तर तुमचा व्यापार वाढत नसेल तर भक्तांनो तुम्हाला तांदळाचा उपाय करायचा आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 21 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. त्याचबरोबर घ्यायचे आहेत एक लाल रंगाचा छोटंसं कापड. जर तुमच्याकडे लाल रंगाचं कापड नसेल भक्तांनो तर तुम्ही रुमाल ही घेऊ शकता. आता तुमच्याकडे जे 21 तांदळाचे दाणे आहेत ते तुम्हाला धनाची देवी लक्ष्मी जिला धनत्रयोदशीच्या दिवशी त्याच्या पूजेमध्ये अर्पित करायचे आहेत भक्तांनो, म्हणजेच त्यांना अर्पण करायचे आहे.
तुमच्या मंदिरात कोणत्याही दिव्यात ठेवून तुम्हाला 21 तांदळाचे दाणे अर्पित करायचे आहेत. हा उपाय संध्याकाळी करायचा आहे भक्तांनो, सकाळी नाही. जरी सकाळीही करू शकता, पण संध्याकाळीच देवी लक्ष्मीची पूजेसाठी सर्वोत्तम वेळ मानली जाते. म्हणून भक्तांनो, लक्ष्मी मातेची पूजा करताना तेव्हा लक्ष्मीजीला अर्पित केलेले तांदळाचे 2 दाणे थोड्या वेळानंतर उचला. त्यानंतर तुम्ही घेतलेले लाल कपडा किंवा रुमाल त्यामध्ये ही टाका 21 तांदळाचे दाणे बघून भक्तांनो एक छोटी पोटली तयार करा. यानंतर जिथे तुम्ही तुमचे धन ठेवले आहे, जसे की सोने, चांदी, रुपया किंवा दागिने, त्या ठिकाणी ही पोटली ठेवा. जर तुम्ही व्यापारी असाल तर ती तुमच्या गल्ल्यातही ठेवू शकता. या तुमच्या व्यापारात लवकर वाढ होईल. जर तुम्ही हा उपाय धनत्रयोदशीच्या संध्याकाळी करता तर त्याचे खूप शुभ फळ मिळेल भक्तांनो. ठीक आहे, तर भक्तांनो, अशाच प्रकारचे तुम्हाला दिवाळीबद्दलची संपूर्ण माहिती ऐकायची असेल तर आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगभलं हेच कमेंट करा. चला, चांगभलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं.